ठाण्यातील लोकमान्य नगर येथे शक्ती सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सौ संध्या म्हस्कर यांना स्वामी समर्थ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने आई आजींच्या शाळेला मदत म्हणून वही, पेन, पाटी असे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी स्वामी समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष हिरादास सोनवले.
बघा, आपण आता ही शाळा काढणं म्हणजे काय, तर आपण बऱ्याचशा आजी आणि आई अंगठा टेकताय. अंगठे टेकते म्हणजे काय, तर ती निरक्षर आहे. तर ह्या गोष्टीचा ज्यांनी शिकलेल्या नाही, जसं का मला वाटलं की बाबा आपण पण शिकलोय, मग ज्या नाही शिकलं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही का? मग असं एक छोटंसं एक मी आप सुरुवात करते सावित्रीबाईची लेख म्हणून. कारण सावित्रीबाईच्या या लेखीमुळे, आता सावित्रीबाईमुळे मी शिकले आणि माझं पण काम बनतं की मी पण इतर ज्यांना शिक्षण नाही आहे त्यांना द्यावं. हे आजी आणि आईची शाळा म्हणजे ज्या आईच सक्षम नसेल तर घरातलं वातावरण तुम्ही पण बघू शकता. ज्याची आई शिकलेली आहे त्यांचं वातावरण पण छान असतं. तर आपल्याला काही समाज बोलत असेल आता शिकायचं वय आहे का, तर सरळ सांगायचं हा, लाजायचं नाही, कारण शिक्षण हा ज्ञानाचा तिसरा डोळा आहे, आपल्याला माहीतच आहे. तर हा आपण शिक्षण का घेतोय, ते शिक्षणामुळे सर्व प्रसंग किंवा कुठलाही प्रसंग त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो, त्याच्यावर उत्तर शोधू शकतो. काही शिक्षणामुळे लोक आत्महत्या करतात का, तर काही कळत नाही, तर हे त्याच्यावर उपाय नाही. शिक्षण आपल्याला कुठल्याही वयामध्ये घ्यायचं आहे आणि द्यायचं पण आहे. आपली आजी शिकली तर आपल्या नातवाला पण कळेल, माझी आजी पण शिकते, तो नातू सुद्धा तुमच्या समोर येईल आणि शिक्षण घेईल. आणि शिक्षणाचं वातावरण तुम्हाला माहिती आहे, चांगले विचाराचं वातावरण होतं. आणि म्हणून हा आजी आईच्या शाळेचा आपण ह्यो सुरुवात करत आहोत. आणि सोनावणे सरांनी तुम्हाला सांगितलं, असे आपल्या कार्याची दखल घेणारे ते आहेत, त्यांनाही आवडलं, मॅडम तुम्ही खूप चांगलं काम करता, आम्ही काय सेवा करू शकतो. म्हटलं आता नवीनच शाळा आहे, तीन तीन शिक्षिका आणि तीन वर्षाची झाले, तीन वर्षच गेली आपण हे करतोय, नवीन वर्ष नवीन शाळेचं सुरुवात करतो, म्हणून तुम्ही शैक्षणिक साहित्य द्या. आणि त्यांनी त्या कार्याची दखल घेऊन तुम्हाला हे शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे. पल्लवी मॅडम पण आहेत, त्यांचाही मोठा सहकार्य मिळतो. बाकीचे सर्व पत्रकार टीम त्यांची मी आभारी आहे. तुम्हाला.
ठाणे लोकमान्य नगर शक्ती सामाजिक संस्था आई आजींची शाळा संस्थापिका अध्यक्ष ॲडव्होकेट सौ संध्या म्हस्कर यांच्या संकल्पनेतून आज आई आजी यांना शैक्षणिक साहित्य पेन, वही, वाटी वाटप करण्यात आले.
त्याप्रसंगी स्वामी समर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व विचार विमर्श वृत्तपत्राचे संपादक व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष माननीय हिरादास सोनवले व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय श्रावण पाटील व ठाणे जिल्हा सचिव विलास सावंत व अन्याय अत्याचार निवारण समितीचे ठाणे जिल्हा संघटक डॉक्टर सौ पल्लवी शिंगारे यांच्या माध्यमातून वही वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट सौ संध्या म्हस्कर.
आई आणि आज्या मुलांच्या रिपोर्ट कार्डवर, प्रगतीपत्रावर अंगठे टेकतायत. मग आपण शिकलेल्या आणि शिकलेल्या महिला आहेत, त्यांनी आपण संसारात अडकलो, प्रत्येकाने आम्ही प्रत्येकजण अडकलेलो आहे संसारात, परंतु समाजासाठी आपण देणं आहोत या उद्देशाने मी एक छोटासा हा प्रयत्न केलेला आहे. हे जे निरक्षर आहेत ते एक आजीची मैत्रीण दुसरी आजी असते. मग अशा माध्यमातून त्या जवळजवळ आपल्या चाळीस आज्या शिकतायत, त्याच्यात आया पण आहेत ज्या निरक्षरच होत्या, आता त्यांना लिहिता पण येतं, वाचता येतं आणि चांगलं बोलता सुद्धा येतं. जे लिहिलेले ते वाचतात आणि त्यांना एक सही म्हणून काय एक अभिमान असतो तो या माध्यमातून तो त्यांनी केलेला आहे. सही सही पण येते त्यांना. आता हा छोटासा प्रयत्न, एक सावित्रीबाईची लेक म्हणून हा छोटासा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
संध्या मॅडम जे प्रयत्न करतायत ते कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटलं आणि मला पण काही वाचता लिहिता येत नव्हतं. मला आता एक दोन तर काढता येतं, सही पण करता येतं मला.
अच्छा, किती दिवसापासून आपण शाळेत येत आहे?
मला झालं वर्ष.
वर्ष झाले. मग तुम्ही आता सही वगैरे करू शकतात, वाचतात व्यवस्थित?
हो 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 हा.
कसा प्रतिसाद आहे मॅडम कडून, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
छान.
छान आहे. हा
मॅडम छान शिकवत. मी जरा पण नव्हती शिकली, अंगठा द्यायची, पण आता सही वगैरे करते.
हा हम्म.
मी स्वतः सायन हॉस्पिटलला सर्व्हिसला होती, रिटायर झाली आता पाच वर्ष झाले.
हा
मिस्टरांच्या जागेवरती पण सही वगैरे आता करते. याच्या आधी मी अंगठा द्यायची, पण छान शिकवत.
अच्छा,
लगता है बहुत अच्छा लगा मतलब कि अच्छा पढ़ाई है।
और कैसी पढ़ाती है वो?
आज मैं पहली बार.
अच्छा पढ़े तो आपको साइन भी करने आ, आता है अभी?
हाँ, साइन करने तो आता है, थोड़ा बहुत थोड़ा नहीं पढ़ने, साइन भी करती हूँ मगर उतना पढ़ने नहीं आता, कोई करना नहीं.
पढ़ने आता है थोड़ा थोड़ा? अच्छा, ओके. हाँ,
मी मनोरमा रामजी विश्वकर्मा. वर्षभर झाले संध्या मॅडमच्या शाळेच्या शाळेत येते.
दादा खाली घ्या. चेहरा दिसत आहे.
साडी पण आम्हाला दिले, शिकवतात पण चांगलं. तर आम्ही म्हणजे पहिलेसारखं आपला दुबला नाही समजत, थोडा मनाला उष्मा आली, मजबूती आली.
हां, हां.
म्हणजे आम्ही सगळं करायला चांगला.
मॅडमचा प्रतिसाद कसा आहे मॅडम? आज आपण आजी आणि आई यांच्या शाळेत आलेलो आहोत आणि संध्या मॅडम यांचा हा छोटासा यशस्वी प्रयोग आहे आणि तो प्रयोग स सक्सेस होताना, यशस्वी होताना आपल्याला दिसत आहे.
संध्या बाई नंतर बघा, मी बोलते संध्या मॅडम.
आणि आज आपण आजींची पण माहिती घेतली, आजींकडून काय संध्या मॅडमबद्दल त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्या प्रतिक्रिया आपण ऐकून घेतलेल्या आहेत आणि संध्या मॅडम यांनीही आजींबद्दल काय सांगितलं ते आपण ऐकलेलं आहे. आणि आज वर्ष दोन वर्षापासून आजी आईंची शाळा संध्या मॅडम स्वतः ॲडव्होकेट असून टाईम काढून हे आजींसाठी टाईम देत आहेत. तर हे खूप मोठी गोष्ट आहे. एक महिला असून घरकाम करणं आणि परत आपल्या ॲडव्होकेटचं काम आहे ते करणं, त्यानंतर चाळीस महिलांना सांभाळणं हे एक मोठे एक तारेवरची कसरत आहे. न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये मी श्रवण पाटील, ठाणे.